नमस्कार. महाराष्ट्रात एकाच भाजीला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं असतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणता हे कमेंटद्वारे कळवा. रेसिपीला सुरुवात करूया. दहा बारा हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, थोड्या भाजल्या की मग त्यात लसूण आणि आलं टाकायचं आणि ते भाजून झालं की मग त्याच्यात एक चमचा सुकं खोबरं टाकून भाजून घ्यायचं. खोबरं लाल झालं की हे काढून घ्यायचं आणि मग गार होऊ द्यायचं. गार झालं की मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याच्यात कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून वाटण करून घ्यायचं. हे वाटण आता एका वाटीत काढून घ्यायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात एक वाटी भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकून त्याची पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची. फोडणीसाठी कढईत तेल तापलं की जिरं टाकायचं. जिरं तड तडतडलं की कांदा टाकायचा. कांदा जरा जरासा भाजून घ्यायचा आहे. कांदा जरा लालसर झाला की मग आपल्याला त्याच्यात हळद पावडर टाकायची. हळद पावडर टाकली त्याच्यानंतर आपण त्यात हिरव्या मिरचीचं जे वाटण केलं होतं ते दोन चमचे टाकलं आहे मी इथे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याला दोन तीन मिनटे भाजून घ्यायचं, कारण त्यातला जो हिरव्या मिरचीचा कच्चेपणा आहे तो निघून जातो मग. आणि मग हे भाजून झाल्यावर त्यानंतर आपण त्याच्यात शेंगदाण्याचं जे वाटण केलं आहे ते टाकायचं. आता मी इथे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसंच पाणी टाकलं आहे, तेवढं पाणी पुरेसं आहे. आता हे थोडा वेळ आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. हे झाकून शिजवायचं, नाहीतर ते हातावर उडतंय त्यामुळे. आणि मग आपण त्यात कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीरीचा भरपूर वापर केला आहे आपण या भाजीत, त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आमच्याकडे या शे याला शेंगदाण्याची आमटी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि गरम पाणी टाकायचं आणि एक दणदणीत उकळी आली की भाजी तयार आहे आपली. आता ही भाजी भाताबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही सर्व करा, खूप छान लागते गरमागरम भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.